हे पहा, आता हे व्हिडिओ चालत आहेत अजून. ॲव्हरेज व्ह्यू ड्युरेशन ज्याचं ॲरो वर आहे ना, ते व्हिडिओज अजूनही लोक बघत आहेत. ओके, तर इथे क्लिक, तुमचं व्ह्यूज दिसत आहे तिथे की 976 व्ह्यूज आहेत आणि त्याला वॉच टाईम मिळालेला आहे आपल्याला 36 आवर्सचा. ठीक आहे, तर पुढे बघूयात आपण सबस्क्रायबर. मस्त गप्पा मारल्यासारखी बोलणार आहे आणि कन्सेप्ट अशी क्लिअर करणार की तुम्हाला परत ह्याची गरजच नाही पडली पाहिजे विचार करण्याची. काम करत असताना तुम्ही अगदी व्यवस्थित इथे करणार. तर जास्त व्ह्यूज घेऊन आलो आपण की असं असतं का की खूप जास्त वॉच टाईम मिळतो? तर आपण जर जास्त व्ह्यूज घेऊन आलो तर तो ट्रॅफिक तसाच टिकवून ठेवणं आणि त्या व्ह्यूजचं वॉच टाईममध्ये रूपांतर करून घेणं हे खूप महत्त्वाचं असतं. आणि ते कशा प्रकारे होणार, तर माइंडसेट बदलावा लागतो समोरच्याचा किंवा समोरच्या व्यक्तीच्या माइंडसेट प्रमाणे आपल्याला काम करावं लागतं असं म्हणा. तर हे या सगळ्या गोष्टी कशा करायच्या ते मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे आणि दाखवणारही आहे. डेमो दाखवणार आहे तुम्हाला. मी दाखवणार माझ्या व्हिडिओवर किती व्ह्यूजला मला किती वॉच टाइम मिळाला आणि सबस्क्रायबर्स जे मिळाले ते कशा पद्धतीचे मिळाले, त्याच्यामुळे वॉच टाइम कसा गेन होतो. ठीक आहे, ॲडव्हान्टेज काय, डिसएडव्हान्टेज काय हे पण आपण पाहूयात. तर चला, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर पहिला प्रश्न आहे आपल्याला की आपल्याला ज्यावेळेस सांगितलं जातं की तुम्ही एक्सटर्नल सोर्सवर लिंक शेअर करा, म्हणजेच तुमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि अजून कोणते सोशल मीडिया असतील त्याच्यावर, व्हॉट्सॲपवर, तर तुम्हाला काय वाटतं की अशा ठिकाणी लिंक शेअर केल्यामुळे तुम्हाला जेन्युइन क्राऊड मिळेल का? आता तुम्हाला मी सांगते, तुम्ही सपोज एखादी लिंक एखाद्या प्लॅटफॉर्मवर शेअर केलेली आहे, ओके, तर ती शॉर्ट असेल तुमचा एखादा, तो जर तुम्ही बनवला आणि सोशल मीडियावर शेअर केला आणि तो शॉर्ट बघून खूप क्राऊड तुमच्या लॉंग व्हिडिओवर आला आणि त्या व्ह्यूज पण खूप जास्त आल्या, पण तुम्हाला वॉच टाइमच मिळाला नाही. असं किती लोकांबरोबर घडलं आहे? तुम्ही स्वतःच्या मनाला प्रश्न विचारा. तर भरपूर वेळा हे असंच घडतं. म्हणून शॉर्ट्स जास्त टाकायचे नाहीत. शॉर्ट्समधून क्रायटेरिया यूट्यूबने दिलेला नीट लक्ष देऊन ऐका आणि विचार करा ह्या गोष्टींवर. यूट्यूबने काय सांगितलेलं आहे आपल्याला की तुम्ही दोन फीडमधून तुमचा चॅनल मॉनिटाईज करू शकता. लाईव्ह स्ट्रीमला बाजूलाच ठेवा, पण जे शॉर्ट आहे आणि लॉंग आहे तर दोन्हीचा का वेगळा वेगळा क्रायटेरिया दिला मग यूट्यूबने? जर शॉर्ट फीडमधून जर ट्रॅफिक घेऊन यायचं आहे आपल्याला तर मग लॉंग व्हिडिओ कशासाठी ठेवलेले आहेत? लॉंग व्हिडिओचा पण एक फॉर्मॅट का दिलेला आहे? ओके, तर शॉर्टमधून जो ट्रॅफिक येतो ना, तर त्यांना स्क्रोल डाऊन करण्याची सवय लागलेली असते. ज्यावेळेस ते लॉंग व्हिडिओवर डायव्हर्ट होतात ना, तर बट ऑब्व्हियस तुम्हीही विचार करा, आपण किती वेळ शॉर्ट्स बघायला जातो? अगदी रेअरली, ओके, कारण का आपण लॉंग व्हिडिओज बनवतो आणि मग शॉर्ट जे जे तिथून जे मॉनिटाईज करत आहेत चॅनल, त्यांना लॉंग व्हिडिओ बघून फायदा काय असणार ना, म्हणजे ते त्यांचा इंटरेस्ट नाहीये त्या गोष्टीमध्ये, ती गोष्ट ते पूर्ण बघतील कसे? स्क्रोल करत करत म्हणजे स्किप करत करत तुमचा व्हिडिओ बघतात आणि मग खूप जास्त क्राऊड आलेला असतो तिथून आणि त्यांनी जर असे व्हिडिओ बघितले स्किप करत करत तर आपलं रिटेन्शन कमी होतं, आपल्या व्हिडिओला रीच मिळत नाही, यूट्यूब आपला व्हिडिओ पुढे पाठवत नाही. लक्षात घ्या, व्ह्यूज येणं हा वेगळा पार्ट आहे, पण त्या व्ह्यूजचं आपलं वॉच टाइममध्ये रूपांतर करणं हा खूप डिफिकल्ट टास्क आहे. त्याच्यामुळे सांगते तुम्हाला, टाकायचे ना रील तुम्ही टाका, रेलिव्हंट एक एक किंवा दोन, तुम्हाला खूप महत्वाचा व्हिडिओ वाटतो की हा खूपच महत्वाचा व्हिडिओ आहे आणि ह्याच्याबद्दल जर आपण लोकांना सांगितलं शॉर्ट बनवून एखादा शॉर्ट टाकला आणि जर तो बघून जर लोक आली शॉर्ट व्हिडिओमधून इकडे, तर तुमचा थोडाफार फायदा होईल. पण पुन्हा तसंच त्यांना सवय असते, पूर्ण व्हिडिओ ते पाहत नाहीत, स्क्रोल करत करत बघणार, स्किप करत करत पाहणार आणि मग तुमचा वॉच टाइम गायब करून टाकणार. मग त्यापेक्षा तुम्ही काय करायचं, एकाच नीचमध्ये काम करायचं. एक्सटर्नल लिंकवर ज्यावेळेस तुम्ही शेअर करता तिथून जो ट्रॅफिक येतो तो अल्गोरिदमला हिंट देत नाही, कारण जो ऑर्गॅनिक ट्रॅफिक असतं ऑर्गॅनिक सोर्समधून मिळाला, म्हणजे ऑर्गॅनिक म्हणजे काय नक्की, आता खूपदा माझ्या तोंडातून पण तुम्ही ऐकलंय, खूप सारे क्रिएटरच्या तोंडातून पण ऐकलं असेल, ऑर्गॅनिक ग्रोथ म्हणजे यूट्यूबच्या अल्गोरिदमने जे व्ह्यूज आपल्याला रिकमेंड केलेले असतात. म्हणजे यूट्यूब आपला व्हिडिओ ज्यावेळेस रेकमेंड करतो एखाद्याच्या व्हिडिओच्या खाली किंवा एखादा व्हिडिओ संपला की अप नेक्स्टमध्ये रिकमेंड करतो आपला व्हिडिओ, तो ते जे व्ह्यूज असतात ते असतात ऑर्गॅनिक व्ह्यू, त्याने आपल्या अल्गोरिदमला सिग्नल्स मिळत असतात आणि तिथूनच आपला चॅनल बूस्ट होत असतो. असे एक्सटर्नल व्ह्यूज ना, एक्सटर्नल आपण ज्यावेळेस आपला अल्गोरिदम बघतो, डेटा अनालिटिक्स चेक करतो, व्हिडिओच्या खाली दिलेलं असतं की एक्सटर्नल व्ह्यूज किती आहेत, यूट्यूब फीडमधून, यूट्यूब सर्चमधून आलेले किती आहेत, एक त्याच्यानंतर अदर सोर्समधून किती आलेले आहेत, अननोन किती आहेत, असे खूप सारे ऑप्शन्स दिलेले असतात. तर ज्या एक्सटर्नल फीडमधून म्हणजे तुम्ही प्रमोशन वगैरे करून ज्या व्ह्यूज वगैरे घेऊन येतात ना, त्याने अल्गोरिदमला हिंट मिळत नाही. आणि महत्वाचं म्हणजे ठीक आहे, तुम्ही व्ह्यूज आणण्याच्या चक्करमध्ये तुमचा जर लॉंग चॅनल आहे तर मग तुम्ही तो बंद करा आणि तुम्ही फक्त शॉर्टवरच काम करा, तुम्हाला जर व्ह्यूज घेऊन यायचं आहे तर. ठीक आहे, हा एक समजला महत्वाचा मुद्दा. तुम्हाला मी प्रॅक्टिकल पण दाखवणार आहे, जरा थांबा. तर दुसरा पॉइंट आपल्याला हा घ्यायचा आहे की मग लॉंग व्हिडिओ चालत नाहीत आणि लॉंग व्हिडिओला वॉच टाइम मिळत नाही तर काय करायचं. तर तुम्हाला मिस्टर बीस्टने पण सांगितलेलं, त्यांचा एक इंटरव्ह्यू बघितलेला मी, तर त्यांनी काय सांगितलं आहे की तुम्ही 101 व्हिडिओ बनवा, पहिले 101 व्हिडिओ बनवा आणि डे 1ला तुम्ही जो व्हिडिओ बनवलेला आहे ना त्यापेक्षा तुमचा डे 2चा व्हिडिओ असेल ना त्याच्यामध्ये क्वालिटी इम्प्रूव्ह झाली पाहिजे. आणि असंच तुम्ही काही ना काहीतरी एक एक गोष्ट इम्प्रूव्ह केली पाहिजे तुमच्या व्हिडिओमध्ये. ओके, खूप महत्त्वाची गोष्ट आहे, समजून घेतली तरच एक कन्सेप्ट कळते. मी पहिल्यापासून म्हणते मी तुम्हाला की तुम्ही अनालिटिक्सच्या पाठीमागे लगेच जाऊ नका. ह्या ज्या बेसिक कन्सेप्ट आहेत ना ते गरजेचं आहे कळणं. हे कळल्यानंतर तुम्ही जे काम कराल ना ते योग्य पद्धतीने कराल आणि मग केलेल्या कामाचं म्हणजे तुम्हाला नुकसान नाही होणार, तुम्हाला फायदाच होणार. नाहीतर वेस्ट आहे ना सगळं, समजून न केलेली गोष्ट वेस्टच आहे. ठीक आहे, तर स्वतः मिस्टर बीस्टने सांगितलेलं एका पॉडकास्टमध्ये की तुमचे 101 व्हिडिओ तुम्ही इम्प्रूव्ह करा. आणि ओके, युट्यूबने काय सांगितलं, सगळेजण म्हणतात सुरुवातीचे 30 सेकंदला हुक द्या, हुक द्या. हुक म्हणजे काय हो, मला तेच कळत नाही. म्हणजे ठीक आहे, पण कन्सेप्ट क्लिअर केली पाहिजे. माझ्या भोळ्या भाबडे जे सबस्क्रायबर्स आहेत, गावावरून आहेत, बघतायत, त्यांना काही कळतच नाही हुक द्यायचं म्हणजे नक्की काय करायचं. तर अशा गोष्टी बोलायच्या ज्या तुम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये पुढे दाखवणार आहात. ओके, तुमचा व्हिडिओ कशाबद्दल आहे. आता तुम्ही सिरियल टीव्हीवरच्या सिरियल तर गावी बघतच असाल की नाही, सगळेच इथे राहणारे, महाराष्ट्रात, इंडियामध्ये कुठेही राहता तुम्ही, सिरियल बघतो टीव्हीवर आपण. त्यावेळेस बघा स्टार्टिंगला काही सीन दाखवतात, खूप महत्वाचे असतात ते, आणि ते बघितल्यानंतर आपण त्या सीनची वाट बघत असतो, कधी येणार तो सीन, कधी येणार, आणि त्या चक्करमध्ये पूर्ण सिरियल बघितली जाते. अशाच प्रकारे आपण व्हिडिओ बनवायचा आहे ज्यामध्ये खूप महत्वाच्या गोष्टी आपण सांगणार असतो पुढे, पण सुरुवातीलाच पब्लिकला वाटतं की काय असेल यांच्या व्हिडिओमध्ये, सुरुवात तर अशी झाली आहे, ते लोक निघून जातात. म्हणून त्यांना शेवटपर्यंत थांबवून ठेवायचं आहे, म्हणजे त्यांच्यापर्यंत तो डेटा पोहोचवायचा आहे. तर ते त्यातल्या काही गोष्टी तुम्हाला सुरुवातीला सांगाव्या लागतात की तुम्ही हे हे करणार आहे म्हणून. ह्याला म्हणतात हुक. हे 30 सेकंद खूप महत्वाचे असतात. सायकोलॉजी असते, जर त्या 30 सेकंदमध्ये जर समोरचा माणूस इथे टिकला तर तो ऑटोमॅटिकली तुमचे काही मिनिट्स पुढचे बघू शकतो व्हिडिओ. ठीक आहे, मी गॅरंटी देत नाही की तो बघेलच. त्यासाठी तुम्हाला तुमच्या व्हिडिओची क्वालिटी, म्हणजे जे तुम्ही हुकमध्ये सांगितलं आहे स्टार्टिंगला ते तुमच्या व्हिडिओमध्ये असलं पाहिजे, तर लोक तिथे थांबून राहणार. तर व्हिडिओ बनवताना काय करायचं हे मी तुम्हाला सांगत आहे, म्हणजे वॉच टाइम आपला वाढेल. आपल्या व्हिडिओचे पार्ट पाडायचे. ओके, पहिल्या पार्टमध्ये इंट्रो, दुसऱ्या पार्टमध्ये तुम्हाला एखादी गोष्ट सांगायची आहे तर थिअरी सांगा, तिसऱ्या पार्टमध्ये तुम्ही एक्सप्लेन करा, चौथ्या पार्टमध्ये ते दोन्ही एक्सप्लेन केलेलं त्यातलं तुम्हाला काय समजलं, म्हणजे पॅटर्न, स्वतःचा एक पॅटर्न करून घ्या, म्हणजे लोकांना कळतं की अरे आता ह्यांनी थिअरी सांगितली ना, नेक्स्ट म्हणजे ह्यांचा पॅटर्नच आहे, आता ह्या काहीतरी थिअरी प्रॅक्टिकल घेऊनच येणार, थांबणार लोक. ओके, बघणार, कळलं, खूप छान एक्झाम्पल दिलं आहे. आता तुम्ही म्हणजे काम करत असताना तुम्हाला प्रश्न नाही पडणार असं मला वाटतं.
तर मला खूप सॅटिस्फॅक्शन मिळतं की ज्यावेळेस तुम्हाला एखादी गोष्ट क्लिअर होते. तर असं काही होत असेल ना, तुम्हाला क्लॅरिटी वाटत असेल ना माझ्या बोलण्यामध्ये, तर लगेच मला मेसेज करून कमेंटमध्ये सांगत जा की हो ताई, मला हा मुद्दा कळालेला आहे आणि खूप छान आम्ही वर्क करू याच्यावर. ठीक आहे. आता खूप लोक म्हणतात की आम्ही थंबनेल खूप अट्रॅक्टिव्ह केलं, टायटल, टॅग, डिस्क्रिप्शन सगळं व्यवस्थित लिहिलं, पण काही नसतं, थंबनेल काही काम करत नाही, थंबनेलवर क्लिक करून खूप लोक येतात पण व्हिडिओ बघतच नाही. तर थंबनेलवर क्लिक बेट केलेलं असेल ना आणि व्हिडिओमध्ये काहीतरी वेगळंच सांगितलेलं असेल तर कसा वॉच टाईम मिळणार? म्हणून थंबनेलवर जे लिहिलेलं आहे ना ते शब्द लगेच तुमच्या पहिल्या 1, 2, 3 लाईनमध्ये घेऊन टाका. म्हणजे व्ह्यूज वाढवायचे की वॉच टाईम हे स्टार्टिंगलाच बोलून टाकायचं, म्हणजे थंबनेल रिलेट केला जातो त्याच्याशी की हां ह्याच टॉपिकवर ह्या बोलत आहेत. तर हे असं लॉजिक आहे. आता टॅग्स म्हटलात ना तुम्ही, टायटल, टॅग्स, डिस्क्रिप्शन, आता यामध्ये जे कीवर्ड्स आपण टाकतो ना तर त्या कीवर्ड्सचं पण एक लॉजिक आहे, ते तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, कारण का खूप छान प्रकारे ते एक्सप्लेन करून सांगितलं तर तुम्हाला कळेल की टॅग्स कसे वर्क करतात, ह्याची लिंक कुठे आणि कशी असते आणि कसा आपला व्हिडिओ सर्चमध्ये येतो. तर ह्या गोष्टी खूप, सगळ्याच गोष्टी खूप इंटरलिंक्ड आहेत. तुम्हाला कळलं का? एकतर मी सांगितलं तुम्हाला लॉंग व्हिडिओ आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्ही कोणती फीड आणि का चूज करून घ्यायची. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही जर सोर्स घेऊन येता, ट्रॅफिक सोर्स, तर तो फक्त व्ह्यूज घेऊन येण्यापुरताच मर्यादित न ठेवता त्या व्ह्यूजचं वॉच टाईममध्ये कसं कन्व्हर्ट करता येईल तुम्हाला, म्हणजे त्या सोर्सनी पूर्ण तुमचा व्हिडिओ कसा पाहिला जाईल याच्यावर कॉन्सन्ट्रेट करा. त्यासाठी काय करा तुम्ही, तर तिसरी गोष्ट सांगितली मी तुम्हाला, तुमचा व्हिडिओ कसा बनला पाहिजे, स्टार्टिंगचे 30 सेकंड हुक, त्याच्यानंतर व्हिडिओच्या थंबनेलवर जे दिलेलं आहे तेच तुमच्या व्हिडिओमध्ये पाहिजे आणि व्हिडिओचा एक पॅटर्न हवा आहे. जर तुम्ही सुरुवातीला थिअरी सांगत असाल, नंतर तेच प्रॅक्टिकल दाखवणार असाल, एखादं एक्झाम्पल देऊन रिलेट करणार असाल, तिसऱ्या पार्टमध्ये जर तुम्ही दोन्हीचं कॉम्बिनेशन करून प्रश्न विचारणार असाल तुमच्या ऑडियन्सला आणि नंतर एंडिंगला तुम्ही सांगणार असाल की ठीक आहे, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला सांगा, ठीक आहे. म्हणजे अशा प्रकारे तुम्ही पॅटर्न बनवलं. तर ह्या सगळे पॉईंट्स आपण डिस्कस केले आणि आता मी तुम्हाला दाखवते की कसं वर्क होतं हे. चला YT स्टुडिओमध्ये मी तुम्हाला माझा व्हिडिओ दाखवते, त्या व्हिडिओच्या व्ह्यूज दाखवते, त्या व्हिडिओचा वॉच टाईम दाखवते आणि नंतर त्याचे सबस्क्रायबर्स किती मिळालेत ते पण दाखवते. अशा या ठिकाणी मी YT studio open केलेला आहे. इथे आल्यानंतर आपल्याला जायचं आहे ते कंटेंटमध्ये. कंटेंटमध्ये क्लिक केल्यानंतर आपल्याला व्हिडिओज बघायचे आहेत आपले. हे जे लाईनीत असतात ना ते व्हिडिओज.
त्यातला मी हा व्हिडिओ एक दाखवते तुम्हाला. म्हणजे आपले सबस्क्रायबर्स का वाढत नाहीत किंवा सबस्क्रायबर्स कसे वाढतात याचं तुम्हाला एक रफ आयडिया येऊन जाईल. तर ही जी सिरीज मी सुरू केली होती सुरुवातीपासून यशापर्यंत, त्यातला दुसरा व्हिडिओ मी हा इथे पोस्ट केलेला. तर या ठिकाणी बघा, व्हिडिओ परफॉर्मन्स हा पूर्ण सेक्शन आहे. या ठिकाणी आपल्याला सगळे कळत असतं की रँक ह्या 7 दिवसांमध्ये आपल्या व्हिडिओचा रँक काय आहे. इथे फर्स्ट 33 डेज दिसत आहे तुम्हाला. ज्यावेळेस तुम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करणार त्यावेळेस इथे 7 डेजमध्ये रँकिंग असतं. त्याच्यानंतर व्ह्यूज किती आहेत, CTR किती आहे आपला आणि व्ह्यू ड्युरेशन किती आहे. आता इथे मी पुढे क्लिक केल्यानंतर पूर्ण ॲनालिटिक्स याचा शो होतो आपल्याला. आणि या ठिकाणी बघा, तुमचं व्ह्यूज दिसत आहे तिथे की 976 व्ह्यूज आहेत आणि त्याला वॉच टाईम मिळालेला आहे आपल्याला 36 आवर्सचा. ठीक आहे, तर पुढे बघूयात आपण सबस्क्रायबर्स आपल्याला किती मिळालेले आहेत. तर 26 सबस्क्रायबर्स इथे मिळालेले आहेत. ठीक आहे, आता 1000मध्ये आपल्याला 36चा वॉच टाईम मिळालेला आहे. आता बघूयात की किती मिनिटाचा हा व्हिडिओ होता. ह्या सगळ्या गोष्टी मॅटर होतात. फक्त 10 मिनिटाच्या व्हिडिओला ज्यावेळेस 1000 व्ह्यूज मिळाले मला, तेव्हा त्यातून मला वॉच टाईम मिळालेला आहे तो 36 तासांचा आहे आणि 26 मला सबस्क्रायबर्स मिळालेले आहेत. म्हणजे या व्हिडिओमध्ये मी जे काही सांगितलं आहे ते अतिशय महत्त्वाचं होतं. आणि आता इथून पुढे मला अशाच टाईपचे व्हिडिओज बनवावे लागणार, कारण माझा जो क्राऊड आहे माझ्या प्रोफाईलमध्ये ते सगळे हा व्हिडिओ बघून आलेले आहेत. म्हणजे 25 जरी सबस्क्रायबर्ससाठी मी म्हटलं की काम करायचं 26, तरी खूप जास्त मोठी गोष्ट आहे. कारण का ह्या सगळ्या लोकांनी माझे व्हिडिओ बघितले तर माझा वॉच टाईम खूप जास्त वाढणार आहे. तर त्यांना कोणत्या प्रकारचं कंटेंट द्यावं लागेल हे मला बघावं लागणार. ठीक आहे, आता हे व्हिडिओ चालत आहेत अजून. ॲव्हरेज व्ह्यू ड्युरेशन ज्याचं ॲरो वर आहे ना, ते व्हिडिओज अजूनही लोक बघत आहेत. ओके, तर इथे क्लिक केल्यानंतर बघा 184 व्ह्यूजला आपल्याला 184 व्ह्यूजला 8.5चा वॉच टाईम आहे. म्हणजे अजून हा 17 डेज ॲगो हा अपलोड केलेला आहे. 17 दिवसातच आपला 8 तासांचा 8.5 तासांचा वॉच टाईम कंप्लीट झालेला आहे. तर थोड्याच दिवसांमध्ये याचा पण 15 तास कंप्लीट होणार. म्हणजे एका व्हिडिओचे मिनिमम 15 तास मिळेल एवढी क्वालिटी चांगली आपल्याला ठेवायला हवी. ठीक आहे, तर या ठिकाणी पण बघा जास्त नाही पण ठीक आहे, ग्रीन टिक आलेली आहे. ॲरो अप असणं खूप महत्त्वाचं आहे, म्हणजे कंटिन्यू वॉच केला गेला पाहिजे तुमचा व्हिडिओ. आता बघा इथे 230 व्ह्यूज आले आहेत 14 दिवसांमध्येच.
230 व्ह्यूज आहेत आणि 9 तासांचा इथे वॉच टाईम आहे. म्हणजे हा पण व्हिडिओ असा आहे, बॅनरसाठी बनवलेला आहे हा व्हिडिओ. तर हा व्हिडिओ कालांतराने पुढे बघितला जाईल. एव्हरग्रीन टाईपचा हा व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे मी एक्सपेक्ट करू शकते की 390 365 डेज जोपर्यंत होतील आपल्या चॅनलला तोपर्यंत हे व्हिडिओज परफॉर्म करत राहणार, कंटिन्यू वॉच टाईम घेऊन येत राहणार. ठीक आहे, तर व्हिडिओ अशा पद्धतीचा बनवायचा की ज्यामुळे वॉच टाईम येत राहील. ठीक आहे, आता हा ट्रेंडचा होता त्याच्यामुळे मी हा नाही दाखवते तुम्हाला, कारण का ट्रेंडिंग टॉपिक तेवढ्यापुरते चालतात. आता हा पण बघा, व्ह्यूज येण्यासाठी जो बनवलेला होता, ह्याचं ड्युरेशन होतं 14 मिनिटांचं. 14 मिनिटांचं ह्याचा ॲरो अजूनही अप आहे आणि हा अजून परफॉर्म करत आहे. ठीक आहे, तर याच्यावर मी क्लिक केलं तर बघा इथे तर 161 व्ह्यूजलाच माझे 10 तास कंप्लीट झालेले आहेत. ठीक आहे, तर आपण म्हणतो ना की खूप कमी व्ह्यूज येत आहेत, तर मी म्हणते तुम्हाला जर एका व्हिडिओला मॅक्सिमम 500 व्ह्यूज आले ना तरी तुम्ही 365 डेच्या अगोदरच तुमचं चॅनल मॉनिटाईज होणार. फक्त विचार करताना डोक्यात एक गोष्ट ठेवा की आपल्याला या व्हिडिओला मिनिमम 15 तासांचा वॉच टाईम आणि मॅक्झिमम जेवढा मिळेल तेवढा मिळेल, तो तर तुमचा बोनस असणार आहे. पण एका व्हिडिओला आणि कंटिन्युटी कन्सिस्टन्सी ठेवली तर 15 तासांचा हा वॉच टाईमचं जे लॉजिक आहे ते वर्क होणार आहे, अदरवाईज नाही. आता इथे ॲरो डाऊन आहे बघा, याचं थंबनेल मला जरा जमलेलं नाही आहे, मी 2 वेळा चेंज केलं तरीही ह्याचा ॲरो डाऊनच आहे, तर त्याच्यामुळे इथे वॉचिंग आवर्स आपले कमी झालेले आहेत. तर एखाद्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपल्याला ते भरून काढावे लागणार, किंवा याचा परफॉर्मन्स आता तुम्ही बघून घ्या आणि थोड्या दिवसांनी परत तुम्ही येऊन चेक करा याचा परफॉर्मन्स कसा असेल. मी याच्यात काही गोष्टी चेंज करणार आहे आणि त्या वर्क झाल्या तर तुम्हालाही मी त्या सांगेन. पण काम करत राहायचं आपल्याला, नवीन नवीन गोष्टी शिकत राहायचं. ठीक आहे, मग असं असतं काही वेळा खूप जास्त व्ह्यूज येऊनही वॉच टाईम मिळत नाही, काही वेळेला खूप कमी व्ह्यूज असूनही खूप छान वॉच टाईम मिळून जातो. या ठिकाणी पण ॲरो डाऊन आहे बघा, तर इथे पण वॉच टाईम कमी असणार. म्हणजे कंटिन्यू लोकांनी बघितलं एखादा व्हिडिओ, 209 व्ह्यूजला 8.9चा वॉच टाईम आहे, तर ठीक आहे, हा पण बघितला जाईल, याला पण व्ह्यूज येत राहतील. ठीक आहे,
कसं वाटलं तुम्हाला ॲनालिटिक्स समजवलेलं समजलं का? तर तुम्हाला आता कळलं असेल की अगदी 200च्या खाली जरी व्ह्यूज असतील ना तरी आरामात 10 तासांचा वॉच टाईम आपल्याला मिळू शकतो. फक्त आपल्या कंटेंटमध्ये पोटेन्शियल असायला हवं आणि तोच जर पोटेन्शियल असलेला कंटेंट एव्हरग्रीन टॉपिक असेल तर तो कंटिन्यू चालत राहणार आणि तुम्हाला बोनस आवर्सही देऊन जाणार. तर हाच होता डिफरन्स की आपल्याला व्ह्यूज वाढवायचे आहेत की वॉचटाईम. आता कळलं ना तुम्हाला की नक्की मी कशाबद्दल बोलत होते ते. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज तुमच्या इतर फ्रेंड सर्कलमध्येही शेअर करा. व्हिडिओला लाईक करत जा, लाईक खूप कमी येतात, आणि त्याचबरोबर कमेंटही करत जा. तुम्ही विचारलेल्या प्रश्नातून मला माझ्या नेक्स्ट व्हिडिओचा टॉपिक मिळत असतं. आणि जर तुम्ही नवीन आहात आपल्या चॅनलवर तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटूयात एका नवीन कंटेंट बरोबर. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.